आज मी तुमच्यासोबत अगदी 15 मिनिटात तयार होणारी मराठवाड़ा स्पेशल गावरान पद्धतीने बनवलेली बटाट्याची भाजी शेअर करणार आहे. जी भाजी नॉर्मली गावाकडचे माणसं बनवतात आणि माझ्या घरी, माझ्या मम्मीच्या घरी, माझ्या सासरच्या घरी ही भाजी हमेशा बनवली जाते. चला मग रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मी इथं 1.5 चमचा नारळाचा खीस घेतलेला आहे, मार्केटवाला खीस आहे. सोबत 1 चमचा मी धनाची पावडर, 1 मोठा चमचा काळा तिखट, अर्धा चमचा मी इथं गरम मसाला घेतलेला आहे. तर आता कढाईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे कडक, ज्याच्यामध्ये मोठा 1 चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची आबडधोबड कुटलेली पेस्ट टाकली आहे आणि सोबत जे मसाले वगैरे घेतले होते ते तेलात टाकून घेतलेले आहेत. फक्त मिनिटभर मसाले तेलात मिक्स करून घ्यायचे आणि आपण जे बटाटे चिरून ठेवले होते ना ते बटाटे इथं टाकून घ्यायचे. मध्यम आकाराचे 3 बटाटे स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत आणि स्पेशली बटाट्याच्या साली काढलेल्या नाहीयेत. आमच्या गावाकडं भाजी बनवताना अशीच बनवली जाते, सालीसोबत बटाट्याची भाजी खायला भारी लागते. तर आता आपण छान मसाल्यासोबत बटाटे मिक्स करून घेऊया, फक्त मिनिट अर्धा मिनिट, नाहीतर मसाले खाली करपले जातात. बटाटे मिक्स करून घेतले की लगेचच आता आपण याच्यात पाणी ॲड करणार आहोत. भाजी तुम्हाला किती बनवायची आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी ॲड करू शकता. तर आता आपण भाजीत पाणी टाकून घेऊया आणि पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचा आहे आणि भाजीची छान मध्यम गॅसवर एक उकळी काढायची आहे. जोपर्यंत भाजी उकळत आहे तोपर्यंत आपण शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. या भाजीला शेंगदाण्याचा कुट्टा मेन आहे. शेंगदाणे भाजून थोडासा लसूण घालून मिक्सरमध्ये बारीकसर शेंगदाण्याचा कुट्टा काढून घ्यायचा आणि 4-5 चमचे इथं भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट घालून टाकायचा. कूट टाकायचा 4-5 चमचे किंवा अर्धी वाटी तुम्ही मीडियम साईजचे कूट टाकू शकता. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि चांगली 10-15 मिनिट भाजी लो टू मिडियम गॅसवर शिजवायची. तर इथं मी 15 मिनिट लो टू मिडियम गॅसवर भाजी शिजवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, चपाती कशासोबतही खा, एक नंबर खायला टेस्ट लागते आणि काहीच मसाला वगैरे स्पेशल वाटायची गरज नाही. सरळ सोप्या पद्धतीने भाजी तयार होते. तर या भाजीसोबत खाण्यासाठी मी बनवल्या होत्या ज्वारीच्या भाकरी, तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा.